అందమైన ప్రేమ లేఖ నువ్వులే అస్తమాను చదువుకుంటనే. కళ్ళలోన కాంతి రేఖ నువ్వులే నిన్నెలాగా వదులుకుంటనే. నీ ఊసులేని ఏ ఊసు వద్దులే, నీ శ్వాస నాలో దాచానులే. వెళ్ళకే నన్నొదిలి నువ్వలా వెళ్ళకే వెళ్ళకే, కన్నులలో నీరులా జారకే వెళ్ళకే వెళ్ళకే వెళ్ళకే.
नमस्कार मित्रांनो, मी सूरज, जर्नी विथ सूरजमध्ये सर्वांचं स्वागत करतो नवीन व्हिडिओ सकट. थंबनेल आणि टायटलवरनं तुम्हाला कळलंच असेल तर आपण कुठे आलेलो आहोत. तर होय, गॉड्स ओन कंट्री म्हणून ओळखल्या जाणाऱ्या निसर्गरम्य आणि आयुर्वेदाचं जन्मस्थान असलेलं किल्ला या ठिकाणी. तर त्याच्या आधी सांगू इच्छितो की गोकर्णानंतर हा माझा दुसरा सोलो ब्लॉग आहे, जिथे मी एवढ्या लांब फोर नाईट फाय डेजच्या ट्रॅ प्रवासासाठी आलेलो आहोत. इथे पूर्ण या ठिकाणी एकटाच आहे, प्रवास सुरू झाला आहे आमचा ॲक्च्युली. पण त्याच्या आधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की प्रवास आपला होणार कसा आहे. दुरंतो एक्सप्रेस जी टिळकनगरवरनं निघते नऊ बेचाळला, ती बरोबर दुसऱ्या दिवशी एर्नाकुलम जंक्शनला सात वाजता रात्री थांबते आणि पनवेल या ठिकाणी बरोबर अकरा वाजता थांबते. तर पनवेलपासून मी बसलेलो आहे. पनवेलमधून यासाठी बसलो कारण मला ते स्टेशन जवळ पडतं. बरं, त्याच्या आधी मी सांगू इच्छितो की स्लीपरची जी प्राईज आहे ती एक हजार अकरा रुपये आहे. थ्री टायरची जी प्राईज आहे ती तीन हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये आहे. टू टायरच्या ए सीची किंमत आहे ते चार हजार पाचशे सत्तर रुपये आणि फर्स्ट क्लासची जी तिकीट असणार आहे ती पाच हजार पाचशे चाळीस रुपये. तर असा हा प्रवास आहे. प्रवास आत्ता मी आलो आहे इथे मुन्नार या ठिकाणी. त्याच्या आधी सुरुवात कशी झाली ती बघा आणि इंट्रो कसा वाटला ते सांगा.
तुझा गगनाला झुला, तुझ्या पाठी पाठी मी सदा, मग कसली फिकीर तुला.
मी येऊ व्हिडिओ मध्ये हात एकटा चाललाय, दोघं घेऊन या, जोडी घेऊन या.
चल अल्लद अल्लद जाऊ दे तुझ्या गगनाला झुला, तुझ्या पाठी पाठी मी सदा, मग कसली फिकीर तुला. टिमकी त्या ताऱ्याचा, दरवळत्या वाऱ्याचा, साऱ्या उबाऱ्याचा घे.
येऊन एक दहा मिनटं झालेत आणि इथे आल्यानंतर समजलं की अजून वीस मिनटं ट्रेन लेट आहे. म्हणजे पावणे दहाला हलणारी ट्रेन अजून दहा वाजून आठ मिनटं झालेत तरी अजून ट्रेनचा पत्ता नाही. काय कधी येणार आहे काय माहीत, आता बघू. कारण एवढं जाम उकडतं आहे ना आणि या गरमीमध्ये स्लीपरची ट्रेन तिकीट काढलेली आहे, मग कसा प्रवास होणार आहे देव जाणे.
Back, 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 get out, get out, back, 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 get out.
तर पावणे दहाची ट्रेन जी येणार होती ती लिटरली अकरा वाजता आलेली आहे.
तर नऊ सव्वा ट्रेन नंतर लिटरली अकरा वाजता ट्रेन आहे ना पनवेल स्टेशनवरून हलली आणि येऊन जस्ट थोडा वेळ बसलो, रिलॅक्स झालो, सामान ठेवलं आणि झोपणार आहे, कारण जाम दमलोय, झोप बेकार मस्त लागणार आहे. आता जस्ट डोळे होतो मी बोललो जस्ट सांगावं. आणि आता डायरेक्ट तुम्हाला मी उद्या सकाळी भेटतो. उद्या सकाळी तुम्हाला तुमच्याशी बोलायला येतो.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर काल जवळजवळ अकरा वाजताची ट्रेन निघाली होती, एक तास जवळजवळ ट्रेन लेट होती आणि त्याच्यानंतर आता साडेनऊ वाजलेत आणि इथे मंकी स्पॉट म्हणून आहे, मंकी स्टेशन आहे, तिथे आलो उतरलं आहे. एक ट्रेन क्रॉस होते म्हणून थांबलेलो आहे. तर आता उठलो मी, एक तास झाला, त्याच्यानंतर नाश्ता केला आणि नाश्ता करून आता संध्याकाळी साडेसात वाजता एर्नाकुलम स्टेशनला पोहोचेल. तर आता मी ट्रेनमधला काय प्रवास जास्त दाखवत नाही, थोडे थोडे स्पॉट कॅप्चर केलेले आहेत तेच तुम्हाला दिसतील. डायरेक्ट तुम्हाला मी एर्नाकुलम स्टेशनलाच भेटणार आहे आणि ट्रेनमध्ये नुसता आराम करणार.
थोड़ी ही देर में एर्नाकुलम टाउन प्लेटफॉर्म नंबर एक पर आएगी.
तर जस्ट आत्ताशी उतरलो आहे एर्नाकुलम स्टेशनला आणि एक दहा ते पंधरा मिनटं ट्रेन लेट झाली. म्हणजे जिथे सातला उतरणार होती, थांबणार होती, तिथे सात वीसला थांबली स्टेशनला. पण कालच्या एक तासाच्या उ- अ, हिशोबाने जर पकडलं तर ट्रेन वेळेतच आली, म्हणजे बरोबरच आली, कारण ऑलरेडी काल रात्री एक तास उशिरा होती आणि त्या हिशोबाने जी ट्रेन आता सात वीसच्या दरम्यान आले तर मला वाटतं तो टाईम परफेक्ट केलेला, कव्हर केला. पण अ, आता इथून आता एखादी ऑटो बघू आणि अ, आपल्या हॉटेलला किंवा आपल्या सॉरी आपल्या जोस्टेलला जाऊ, कारण इथे भा पाऊस जोरदार चालू झाला आहे आणि एका हातात छत्री, बॅग आणि कसं आता हँडल करणार आहे माझं मला माहीत नाही. सगळ्यात महत्त्वाचं सांगू इच्छितो की जे जोस्टल मी बुक केलेलं होतं तर ते ते लोक समोरून मेसेज करत होते की कुठपर्यंत आलात, कुठपर्यंत पोहोचलात. म्हणजे म- आमचं माझं बाराचं होतं पिकअप, पण लिटरली ते लोक समोरून विचारत होते की कुठपर्यंत आलात सर, आणि समोरून सांगत सुद्धा होते की जर तुम्ही स्टेशनपासून जर आमच्या इथपर्यंत येणार असाल तर शंभर ते एकशे वीस रुपये होतात. तर ऑलमोस्ट बाकीच्या आता जिथे कुठे पण करा, कारण मला दोन ते तीन वेळा एक्सपिरियन्स आला होता की अ, ज्या दोन तीन ठिकाणी हॉटेलमध्ये बुक केलं, एकदा बुकिंग झालं की ते समोरून कॉल पण नाही करत की बाबांनो कुठे आहात तुम्ही, काय झालं आहे, तुम्ही या, न उशिरा आलात, दुसऱ्या दिवशी आलात, काय नाही, आमचं बुकिंग झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं मी सांगत होतो की जर तुम्ही इथं इन फ्युचरमध्ये जर आलात तर अ, जर फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर ऑटोवाल्याला एक ॲड्रेस एक्सप्लेन करता नाही आलात किंवा ऑटोवाल्याला तुम्ही सांगितलेला ॲड्रेस समजला नाही किंवा जर तुम्हाला वाटलं की त्यांनी सांगितलेली अमाऊंट जास्त आहे, तर मी एवढं सांगेन की इथे रॅपिडो आणि कॅब्स पण चालतात उबरसारख्या, तर तुम्ही त्याचाही ऑनलाईनतर्फे तुम्ही तुमच्या जे काही लोकेशन असेल, जे काही हॉटेल्स असेल तिथे तुम्ही तुमच्या लोकेशनला जाऊ शकता. तोही तीही एक सुविधा इथे उपलब्ध आहे. आता इथून आपण ऑटो पकडून जाऊ आणि डायरेक्ट तुमच्याशी हॉटेलवरच बोलतो. पुरा किती बोल रहे इधर का रिनोव्हेशन? अच्छा बरं, हे काका सांगतायत की लिटरली आहे ना इथली रस्त्यांची जी वाहतूक आहे ती सेवा भरपूर खराब आहे, कारण अ, इथे अ, म्हणजे पूर्ण असे ओबडधोबड रस्ते आहेत, त्यामुळे रस्ते इथे व्यवस्थित नाही आहेत. त्यामुळे जर अ, वृद्ध माणसं असतील तर त्यांनी त्यांची अ, खबरदारी तेवढी घ्या असे सांगणं आहे त्यांचं. तर फायनली रिक्षा भेटलेली आहे आणि रिक्षातून निघालेलो आहे. अ, इथून अ, आता एक सेकंड, माझा चेहरा दिसतोय की नाही बघा. अ, इथून दहा मिनिटाचा डिस्टन्स दाखवत आहे. आता हे, <clears throat> जाम तिथे ऑटोमध्ये लय इथं विचारायला लागतं. एक तर आहे ना हिंदीचा प्रॉब्लेम आहे आणि त्यात मला एक्सप्लेन करता येत नाही. कसं तरी कन्व्हिन्स केलं की बाबा मी नवीन आहे इथे, मला प्लीज सोडा, आणि ॲड्रेस सांगितला आणि ॲड्रेसवरून आता लोकेशनला निघालोय.
थोड्या वेळात आपण पोहोचू फायनली. लिटरली ना मला थोडीशी मनात धडकी भरले, कारण मुंबईपासून एवढ्या लांबमध्ये एकटा आहे ट्रॅव्हल करायला. आणि इथे झालं असं की मल्याळममध्ये बोलतात आणि मला मल्याळम येत नाही, त्यांना थोडंफार बेसिक हिंदी येतं. पण लिटरली त्यांनी खूप हेल्प केली. पन्नास रुपये जास्त घेतलेत, पण लिटरली आपल्या लोकेशनला पोहोचवत आहेत. आणि इथून चॅनल आला, चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे. तर लोकेशन मी लिटरली आहे ना हॉटेलमध्ये जाऊनच तुमच्याशी बोलतो. ॲम्ब्युलन्स निघाली होती, ॲम्ब्युलन्ससाठी एवढ्या सगळ्यांची पळापळ चाललेली आहे. तर इथे जस्ट आता जोस्टलमध्ये आलेलो आहे. इथे येऊन एक दहा मिनटं झाली आणि येऊन मी माझ्या जी माझी रूम होती तिथे सामान ठेवलं. आणि सामान ठेवल्यानंतर आता तुम्हाला जस्ट दाखवतो की त्यांची ही जी ठेवणी आहे, त्यांची राहणीमान जी आहे ती कशी आहे. म्हणजे जर आता ह्या बाजूला पाहिलं इथे रिसेप्शनच आहे. रिसेप्शन्स नंतर ह्या साईडला कॅरम बोर्ड्स आणि बसायला जस्ट ह्याच्या सामान तुमचं ठेवू शकता आणि इथे रिलॅक्स होण्यासाठी हे आहे. आणि ह्या बाजूला हॉल आहे. जसं की एंटर करतोय ना मी आता इथून, इथे जर आला तर बुक रिडिंगसाठी पण आहे. बुक रिडिंग जर करण्याची तुमची इच्छा असेल तर इथे बसण्यासी बसून करू शकता. हा एवढा मोठा हॉल आहे पूर्ण जर बघितला, छान आहे एक प्रकारे. त्यांनी जी राहणीमान त्यांनी जी ठेवण्याची पद्धत जी केलेली आहे छान आहे. हे राजस्थानचे आहेत, राजस्थान आहे. हाय
हाय.
वेगवेगळ्या ठिकाणावरून प्रत्येकजण आलेला आहे कुठून ना कुठून तरी, टी व्ही बघण्यासाठी, गिटार वाजवण्यासाठी, रिलॅक्स चिल करण्यासाठी. आणि ह्या साईडला तुम्ही जेवू पण शकता. जेवणाची जर तुम्हाला जेवायचं असेल तर कसं आहे माहिती आहे, त्यांना दहा ते पंधरा मिनटं अगोदर सांगायला लागतं. दहा ते पंधरा मिनटं नाही, जस्ट मोस्टली आहे ना अर्धा तास आधी सांगायला लागतं, मग ते तुमचे ऑर्डर्स घेतात. इथे त्यांचं किचनसुद्धा आहे, पण तुम्हाला अर्धा तास आधी इन्फॉर्म करावं लागतं की मला हे हे जेवायचं आहे आणि जे काय व्हेज नॉनव्हेज असेल ते तुम्ही सांगू शकता. आता आता सांगतो, ह्या दोन रूम्स आहेत, ह्याच्या आतमध्ये आहेत बेड बेड्स असतात त्या टाईपमध्ये आहेत, आणि जे आपली रूम्स आहेत ते ह्याच्यावर आहे.
तर ही बे-, ही, ही आपली रूम आहे. तर ह्याच्यामध्ये इथे मी जे सामान ठेवलं आहे, हा आपला बेड आहे वरचा. आता फ्रेश होतो आणि तुमच्याशी बोलायला येतो, ठीक आहे. तर एक थोडा वेळ, अं, आता सांगतो, आता जस्ट रिलॅक्स होऊन आंघोळ करून बसलो आहे मी इथे. अं, खूप धावपळ, खूप बेकार धावपळ झाली. पाऊस चालू झाला इथे, पाऊस जोरदार चालू आहे. कारण एर्नाकुलममध्ये स्टेशनमध्ये ना, मी असं ऑटोवाल्याकडनं ऐकलं की पाऊस आहे ना ज गेल्या लास्ट दोन आठवड्यापासून जोरदार पाऊस चालू झाला आहे. त्यामुळे तुम्ही जरा मुन्नारला जात असाल तर थोडी खबरदारी घ्या, कारण तिकडे पण पाऊस जोरात आहे. आता उद्या सकाळीच मी जे सकाळी माझा जो प्लॅन होता की जे तुम्हाला दाखवायचं होतं मला, अ, ह्याचं, अ, वॉटर मेट्रो, तर वॉटर मेट्रोला जाण्यासाठी मी आत्ता जस्ट इन्क्वायरी यांच्याजवळ केली, तर तो त्याने मला सांगितलं की वॉटर मेट्रोच्या इथे जर पाणी असेल तर, कारण पाऊस इथे कंटिन्युअली सुरू आहे, जर सकाळी वॉटर मेट्रो जर, अ, पाऊस जर नसेल तर वॉटर मेट्रोवर मी जाणं टाळणार आहे, डायरेक्ट मी मुन्नारला जाणार आहे. नाहीतर जर मोस्टली शक्यच करणार आहे की ट्राय करणार आहे तुम्हाला दाखवण्याचा, पण, अ, जर झालं तर, अ, खूप बरं होईल माझ्या मते तरी. पण जर नाही झालं तर माझ्याकडे दुसरा पर्याय नाही, तर मला इथून मॅ-, मुन्नारसाठी बस पकडावीच लागणार आणि मुन्नारमध्ये उतरून मग, अ, पुढचा जो काही प्लॅन असेल, मोस्टली ना धावपळ पळापळ उडणारच आहे, कारण पावसाने जाम, अ, प्लॅन थोड्यामध्ये प-, चेंजेस खूप प्रमाणात आणलेले आहेत. आता कसं आणि कशी काय करणार आहे सोलो ट्रिप, कसं काय करणार, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्युअली बघा. कंटिन्युअली पुढे अजून धमाकेदार होणार आहे. सिक्वेन्स हळूहळू हळूहळू खुलत जाणार आहेत. कसा करणार आहे प्लॅन मी, आत्ताशी तर सुरुवात झाली आहे, आज तर फर्स्ट डे आहे, सेकंड डेमध्ये भेटूयात. आता जेवेन, खाईन थोड्या वेळाने आणि ते सकाळी तुम्हाला मॉर्निंगमध्ये भेटतो. ठीक आहे, गुड नाईट, बाय.